सध्या लोकांमध्ये सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी आणि आपलं नाव चर्चेत राहावं यासाठी काही करायला तयार आहे. अशीच एक घटना नाशिकमध्ये समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यात एक नामांकित महाविद्यालयातील मुली देखील मागे राहिलेल्या नाहीत. गेल्या 2-3 दिवसांपासून महाविद्यालयातील काही तरुणी ड्रग्ज आणि दारूचा वापर करत असल्याचं व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच चर्चा सुरू झाली आहे. ज्यांनी ज्यांनी हे व्हिडिओ पाहिले त्यांच्या भुवया उंच झाल्या आहेत. मनात एकच विचार आला आहे की आपली तरुण पिढी ड्रग्जच्या आहारी बर्बाद होते आहे. पोलिसांनी तात्काळ जिल्ह्यात एका नामांकित महाविद्यालयात जाऊन व्हिडिओत दिसणाऱ्या विद्यार्थ्यांची चौकशी केली. चौकशीत पोलिसांना धक्कादायक माहिती समोर आली आहे.
सोशल मीडियावर मुली मुलं कधी कधी धाडस म्हणून किंवा इतरांना एक आश्चर्य वाटावं म्हणून काहीतरी अशा चुकीच्या रील करून पोस्ट करत असतात. काही मुलींनी आपण ड्रग्सचं सेवन करतो आहोत, आपण दारूचं सेवन करतो आहोत, अशा स्वरूपाचं एक रील हा युट्यूबवर व्हायरल केला होता. नंतर चौकशी केल्यानंतर असं समजलं की त्यांनी इतरांना एक आमची किती डेअरिंग आहे हे दिसावं किंवा इतरांना आश्चर्य वाटावं असं एखादं रील तयार करावं या दृष्टिकोनातून हे रील तयार केलेलं होतं. प्रत्यक्षात अशा स्वरूपाचं कुठलंही ड्रग्ज त्या घेत नव्हत्या असं चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. इतरही युवकांना माझं आव्हान आहे की अशा स्वरूपाच्या कुठल्याही रील ज्याच्यामध्ये कायद्याचा भंग होईल अशा कोणत्याही गोष्टी हे आपण रील करताना करू नयेत आणि सकारात्मक गोष्टी कोणत्या करता येतील त्या निश्चितपणे कराव्यात, परंतु अशा एखाद्या गोष्टीमुळे आपलं करिअर खराब होऊ शकतं अशा कोणत्याही चुकीच्या गोष्टी सोशल मीडियावर टाकू नयेत अशी विनंती आहे.
एकूणच सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी लोक नवीन नवीन शक्कल लढवत असतात. यात मुली देखील मागे नाहीत. मुलं नशा करताना जसे रील्स बनवतात आणि ते रील व्हायरल करतात, त्याप्रमाणेच या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी रील्स बनवले आणि फक्त अंमली पदार्थ आणि दारूचा सेवन करत असल्याचे या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं आहे. मात्र पोलीस तपासात या मुलींनी कुठल्याही अंमली पदार्थ किंवा दारू घेतली नसल्याचा समोर आलेला आहे. फक्त सोशल मीडियावर रील बनवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला. हा व्हिडिओ गेल्या 1 ते 1.5 वर्षापूर्वीचा असून त्या मुलींपैकी एका मुलीचे इतर मुलींबरोबर झालेल्या भांडणाचा राग काढण्यासाठी त्यांनी हे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केले. एकूणच ड्रग्जमुक्त नाशिक करण्यासाठी पोलीस आणि प्रशासनाकडून विशेष मोहीम राबवण्यात येते आहे. याबाबत पोलिसांची कारवाई देखील सुरू आहे. तसेच पोलिसांकडून गाव पातळीवर व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार करण्यात आलेले आहेत आणि शाळा आणि महाविद्यालय परिसरात साध्या वेशात पोलिसांचे पथक देखील तैनात करण्यात आलेले आहे. तसेच नाशिक ग्रामीण पोलिसांच्या वतीने नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना विशेष सूचना देण्यात आलेल्या आहेत. यावेळी सोशल मीडियासाठी रील बनवताना स्वतःची आणि परिवाराची बदनामी तसेच कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खबरदारी घेऊनच सोशल मीडियासाठी रील व्हायरल करावेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.